तर इकडं दुर्गा पण आमच्या महाग लागली बघा, महाग महाग आली. आणि पिहू बघा कशी पळती पुढं पुढं पुढं. हाय अशी उठली पायरीवर ना की लगेच निघाली, त्याच्या महाग महाग मला जावं लागतंय. कुठं चालली पिवड्या? ए पिवड्या, चला घरी जाऊ, घरी जाऊ, चल की. मी चालली चालली मी, जाऊ का? चल चल की, चल की. कशी पुढं पुढं चालली, तिला रस्ता पण पाठ आहे सगळं. काय कुठं जायचं? चल तोंडात पाय धुवून येऊ मग जाऊ. पिवड्या ऐ आय कशी पळती तुरू तुरू. पिवल्या चल घरी जाऊ, घरी चल क्या ग, कशी नाटकेच करते. कुठं जायची? आय पिवड्या, पिहू कुठं जाती? चला आपण घरी जाऊन तोंड हात पाय धुवून येऊ. हाय पिवडे, पिहू कशी चालली? कुठं जायचं? तो गाडी आली पूर्ण, गाडी आली गाडी. आता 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 काय खरं नाही. थांबली अशी ठेपा ठेपाने म्हणलं कसं ग? पुढे कुठं जायचं? चला चला. पिवडी आता कुठं जाते बघते मी. पिवडे कशी चालली तुरू तुरू तुरू. हाय पिवडे, हाय पिहू, उचलून नेऊ का घरी? ही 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 कशी पिवडी जाते कुठं बघू, कुठं फिरती पिवडे? होय ग, काय तुल्या घरी जायचं का? तू तिकडं कृष्णा राधा आहे. चल, इथं नाही, इथं तुला नाही दिसणार, तुला नाही दिसणार. इकडून जाऊ आपण मधल्या रस्त्याने, मग दिसन ताई. चल का ना गाणा.
चप्पल नाही, बूट नाही, काय नाही, उठून निघाली तशीच पळत. हाय पिवड्या, थांब म्हणलं तरी थांबत नाही. दुर्गा पण महाग महाग. हाय पिवडे, कशी नखरं करती चालताना. कुणीकडे जायचं? इकडं? आ कुठं जायचं? इकडं जायचं का पिहू? हो इकडं, हो या रस्त्याला, हो इकडं, इकडून जाऊ की. कोणीकडून जायचं? सरळच वय पिवड्या. आय पिहू, ए पिवड्या, काय बाया कशी निघाली वळा ना अजिबात इकडे बिन इकडे बिन. पिहू कोणीकडे जायचं? हाय ग ए पिहू, पिहू चल. हा ठीक. <laughs> कुणीकडे बी पळत आहे, कशी पळत आहे. हाय, एकटेच दुर्गाला सोडून आले. इकडे जायचं का आता? हा थांब, मी देते, मी देते. हो हो हो, चांगलं फुल देते धर. हा फुल, हा चल, वासले भारी येते फुलांचा. हो घेतले एक फुल देते, चांगले फुल चांगले. हा चल, कोणीकडे जायचं आता? इकडं जाऊ, इकडं इकडं पिवड्या, इकडं जाऊ, चल इकडं इकडं नाही वय, कुठं नेती? आय कुठं नेती? चाललेच आहे पुढं पुढं पुढं. हाय पुढे हो, कुठं नेती काय माहिती आता पिहू. हाय पुढे, कुठं नेती पुढे? त्या रस्त्याला वळायचं नाही म्हणली, सरळच पुढं आली. कुठं जायचं? कुठं जायचं? आय ओ पळतीच आहे तुरु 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 तुरु. हे पुढे कुठं नेती नेमकी? इकडं जायचं का सरळ? आता इकडं वळायचं वय. आता ही बहुतेक गणपतीच्या मंदिराकडं जाते या. हाय, आता सरळ गणपतीच्या देवळात नेणार बघा मला. आता पुढं देवळ या गणपतीचा, तिथं मंदिरात जाणार. कशी पळती घरापासून चालत चालत आले या, तरी पळतीच आहे आणखी. म्हणलं तर मला पण दाखवावं सगळ्यांना. पिहू कशी चालते, घरापासून चालत आणली, उचलून पण पिहूला घेतलं ना तरी कशी तुरु तुरु इकडं वळायचं का इकडं वळायचं का अजिबात नाही. थेट आता गणपतीच्या मंदिरात जाणार आहे पिवड्या. कशी वळती दाखवते मी तिथपर जापर्यंत. पिवडा कुठं जायचं, कुठं जायचं? आता गणपतीच्या बहुतेक मंदिरात जाते. गाडी आली का साईडला? हो तुलिया, अगं गाडी आली. अग गाडी तरी बघ की अगं ताई चालले म्हणजे आपली वाट धरूनच चलती. हाय पिहो आय, चल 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 चल. कुठं चालली? घरी जायचं का? पिवड्या पिवड्या होय. इकडं लेकर खेळते सगळी. इकडं पुढं गणपतीचं मंदिर आहे. गाडी आली एका साईडला. हो गाडी आली, गाडी आली, गाडी. थांब, जा आता देवबाप्पाच्या पाया पडून या गणपतीच्या जाऊन. चल गाडी आली, थांब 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 बाई, गाडी आली, थांब बाई. गाडी तरी बघ की.
तुझ्या पायात घालायचं का नाही काय?
ती पायऱ्या बसलेल्या उठून आली, थेट आली. इकडे बी वळाना इकडे बी वळाना. घरापासून चालत चालत आले.
कडे टोचतात ना पायाला.
ए हा चल चल चल. आता पिहू आली बघा गणपतीच्या मंदिरातच. पिवडी आहे आता कशी सणा सणा. तर चला आता मी ब्लॉग एंड करते इथंच. पिहू बाय कर. पिवड्या बाय.